नमस्कार मित्रांनो, तर नरेंद्र modi आणि Mamta बॅनर्जींचा AI generated video हा खूप viral होत आहे. तर या व्हिडिओमध्ये नरेंद्र modi dance करताना दिसत आहेत आणि Mamta बॅनर्जी पण डान्स करताना दिसत आहेत. तर झालं असं की X.comवरती रुद्रा नावाच्या एका युजरने नरेंद्र मोदींचा डान्स करतानाचा AI generated video post केला. पण viral होण्याचं कारण हे की नरेंद्र मोदींनी तो video लाईक करून परत रिट्वीट करून त्या युजरला ॲप्रिशिएट केलं. पण Mamta बॅनर्जींचा पण सेम video हा viral होत आहे, पण Mamta बॅनर्जींना काही तो video आवडला नाही. मग झालं असं की Mamta बॅनर्जींनी जो तो video एडिट केलेला आहे AI generated, त्या युजरला त्यांनी एक नोटीस पाठवलेली आहे. त्या नोटीसमध्ये असं म्हटलेलं आहे की तुझं नाव पत्ता सांग, नाहीतर तुला आम्ही सायबर क्राईमची केस दाखल करेल. पण दोन्हीही बाजू बघता असं दिसतं आहे की Mamta बॅनर्जी जे नरेंद्र मोदीला तानाशाह म्हणतात, काय काय म्हणतात, पण तरीसुद्धा आता बघा की एक फनी मीम असूनसुद्धा Mamta बॅनर्जींना ते आवडलं नाही म्हणून त्याला डायरेक्ट लिगल नोटीस त्यांनी पाठवली. पण नरेंद्र मोदींनी ते सेमच video आहे, हा अमेरिकन रॅपर लिल याटीचा video आहे आणि त्यात AI जनरेटेडनं फेस चेंज केलेला आहे, तरीसुद्धा नरेंद्र मोदींनी त्याला अप्रिशिएट केलं आहे. तर तुमचं याच्यावर काय म्हणणं आहे? हा video आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.